नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड येथील पंचायत समिती येथे आलेलो आहे आणि या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत यांना मानधन सन्मान योजना 2025-26 उमरखेड तालुक्यातील शेकडो कलावंतांना मुलाखतीसाठी बोलविण्यात आलेले आहे. त्यामध्ये उंचवडद येथील कलावंत शांताबाई दत्तराव वानखेडे यांना सुद्धा बोलविण्यात आले आहे. त्यांच्यासोबत दिगडी येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक प्रकाश राणे हे आहेत. तर पाहूया शांताबाई वानखेडे यांनी गायलेला अभंग.
नमस्कार सर, माझं नाव शांताबाई दत्तराव वानखेडे, राहणार उंचवडद, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी येथली एक विधवा स्त्री असून मी संपूर्ण गायन करतो. माझ्या जरांगे दादाकडे गेलते मी, तिथे माझं गायन झालेलं आहे. राखी बांधण्यासाठी गेलेलं आहे तिथे बी. मी एक साधारण महिला आहे, विधवा आहे, मला कुणाचाच आधार नाही. आज माझा इंटरव्ह्यू आहे उमरखेड तालुक्यातील पंचायत समितीला माझा एक इंटरव्ह्यू आहे, झालेलाच आहे. मी इथं गायन करणार आहे एक अभंग पांडुरंगाचा. विठ्ठल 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 घेऊया, विठ्ठल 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 घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊया भीमेच्या काठी. योग आषाढी वारीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. योग आषाढी वारीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. विठ्ठल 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 गाऊया, हरिनाम घेऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम घेऊया, विठू नाम गाऊया. ही वारकऱ्याची वारी बघा निघाली देवाच्या दारी. ही वारकऱ्याची वारी बघा निघाली देवाच्या दारी. याप संसाराचा सोडी मार्ग धरून कल्याण करी. याप संसाराचा सोडी मार्ग धरून कल्याण करी. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. टाळ घेऊन आपल्या हाती, सारे वैष्णव अभंग गाती. टाळ घेऊन आपल्या हाती, सारे वैष्णव अभंग गाती. हरिनामाचा वाजतो ठेका, ताल धरून रिंगणात येती. हरिनामाचा वाजतो ठेका, ताल धरून रिंगणात येती. विठ्ठल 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 घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. जय माऊली, जय विठुराय.